वाटेल की मागील 12 वर्षापासून आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. मुख्यतः गरीब आदिवासी लोकांपर्यंत वैद्यकीय सेवा सहज आणि मोफत पुरवता येईल याबद्दल आपण कार्यरत आहात. आपल्या अर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आदिवासी आणि दुर्गम भागामध्ये रस्ते, पिण्याचे पाणी, विविध आरोग्य सेवा, व्यसनमुक्ती अशा विविध सामाजिक विषयांवर आपण प्रभावीपणे कार्य केलेले आहे. वडील हरिभाऊ मोरे आणि आई शशिकला मोरे यांचा समाजसेवा नंदी मोरे यांच्या समवेत प्रयत्नशील आहात. आपण करत असलेल्या या सामाजिक कार्याचा गौरव म्हणून आज आपल्याला सम्राट प्रसेनजित समाज विकास संस्था नागपूरद्वारे समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. भूषण शशिकला हरिभाऊ मोरे, डॉक्टर नंदिनी कुलभूषण मोरे यांचा आपण समाजभूषण म्हणून पुरस्कार प्रदान करत आहोत. जोरदार टाळ्यांचा गजर करूया. सरांनी BAMS complete केलं, परंतु त्याच्यानंतर फक्त नोकरीच्या भरोश्यावर अवलंबून न राहता एक समाजसेवेचा जो वसा त्यांनी घेतला आणि आदिवासी दुर्गम भागामध्ये ते सतत कार्यरत करत आलेले आहेत. वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये त्यांचे वेगवेगळे लेख छापून येतात, तसे त्यांच्यावर सुद्धा लेख छापून आलेले आहेत. अशा या आमच्या महान एका मित्राचा सत्कार करताना आम्हाला गौरवान्वित अशी भावना निर्माण होत आहे. वरून आपले संजय कावळे मित्र सर ते सुद्धा आलेले आहेत.